सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरात श्री संत गोरोबा काका कुंभार यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. श्री संत गोरोबा काका कुंभार यांच्या पुण्यतिथी निमित्ताने श्री ज्ञानेश्वरी पारायण व कीर्तन सोहळ्याचं आयोजन शहरातील गोरोबा नगर येथील श्री संत गोरोबा काका कुंभार मंदिरात एकोणतीस एप्रिल ते सहा मे दरम्यान आयोजित करण्यात आले होते. या सात दिवसीय विविध महाराजांनी आपली कीर्तन सेवा दिली आहे. श्री संत गोरोबा काका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या सांगता प्रसंगी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे परमपूज्य गुरुवर्य महंत रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते श्री पांडुरंग रुक्मिणी माता व संत शिरोमणी गोरोबा काकांची महापूजा संपन्न झाली आहे. तसेच यावेळी संत गोरोबा काकांच्या प्रतिमेची रथातून वाजत गाजत भव्य मिरवणूक संपन्न झाली आहे. यावेळी लहान मुला मुलींनी संत गोरोबा काका यांच्या विठ्ठल भक्तीवर आधारित नाटिका सादर केली.
बेटे दोनों विठ्ठल की आरती में आए हैं.
कुछ समय उस विठ्ठल को भूलकर घर परिवार में ध्यान दे दे तो आपकी बड़ी कृपा होगी.
विठ्ठल भी तुम्हारे परिवार का हिस्सा है.
हाँ हाँ, तो परिवार के सारे सदस्यों से मिलने का समय बराबर बराबर बांटना चाहिए ना.
देखो, इस विठ्ठल ने ही तुम्हें मेरी अर्धांगिनी के रूप में चुना और ये नन्हा बालक भी उसी विठ्ठल की ही then है.
हाँ हाँ, विठ्ठल की ही then है, तो उसी विठ्ठल का प्रसाद समझकर कभी लीजिए ना अपने हाथों में, कभी अपने गोद में उठाकर खिलाइए ना इसको. यदि आप सारा लाड़ प्यार उस विठ्ठल पर ही न्यौछावर कर दोगे तो इस नन्हे विठ्ठल के हिस्से में क्या आएगा? ये ये गीली मिट्टी. विठ्ठल, अब दोनों विठ्ठल को आप ही संभालिए, मुझे कुएं से पानी लेने जाना है, ध्यान रखिएगा.
आज अपने विठ्ठल के लिए मटका बनाऊंगा और प्रतिदिन इस मटके में पानी भर के अपने विठ्ठल को स्नान कराऊंगा.
पुण्यतिथीच्या सांगता प्रसंगी सरला बेटाचे महंत परमपूज्य गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांचे सुश्राव्य हरिकीर्तन मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाले आहे. भाविक भक्तांसाठी महाभंडाराचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारो भाविक भक्तांनी महाभंडाराचा लाभ घेतला आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी संत गोरोबा काका यांचं दर्शन घेत कीर्तन श्रवणाचा लाभ घेतला. तसेच यावेळी विनायक गायकवाड, दत्तोबा जोरवेकर, दिलीप जोरवेकर, विकी सोनवणे, मच्छिंद्र ईश्वरे, गणेश जोरवेकर, संतोष चव्हाण, अशोक जाधव, सुभाष जोरवेकर, ज्ञानेश्वर तव देव तरसे, डॉक्टर मयूर जोरवेकर, नंदू जोरवेकर, मधुर इ मधुकर ईश्वरे, बापू भारमकर, अशोक सोनवणे, न निकेतन गायकवाड, किसन जाधव, सोपानराव मोरे, प्रदीप वाकचौरे, राजू सोनवणे, अनुप सोनवणे, कृष्णा उपाध्ये, ज्ञानेश्वर मामा वाकचौरे, तुकाराम मोरे, जगदीश मोरे, पप्पू वाडेकर आदींसह मोठ्या संख्येनं समाजबांधव उपस्थित होती.
तिथं पाच पन्नास साधू राहतात, तुम्हाला पावशेर तूप द्यायचं आणि बाकीच्यांचं काय? तिथं सगळ्यांना सारखं असतं. मैं तो घी लूंगा आपसे और पाव किलो ही चाहिए. कोठाने सांगितलं, महाराज, आपल्याला तूप काही मिळणार नाही. ठीक है, ले मैं तो लेके रहूंगा.
संध्याकाळी पंगत झाली, पंक्तीला ते बाबा बसले, त्यांनी ऐंशी पोळ्या खाल्ल्या. काय काहीचे काही खाणारे लोक असतात बरं का काही. सकाळी उठल्यानंतर पुन्हा मुझे पाव किलो घी चाहिए. कोठारी म्हणला महाराज नहीं मिलेगा तो मैं जा रहा हूं. ते गेले निघून. त्यानंतर त्या ठिकाणी असणारे जे महात्मा स्वामी रामानंद सरस्वती होते त्यांना कोठारीने सांगितलं, असे असे एक महात्मा आले आणि ते म्हणले पावशेर तूप पाहिजे, तुम्ही का दिलं नाही म्हणले. म्हणजे एकाला पावशेर द्यायचं, बाकीच्यांनी काय करायचं? त्यांनी सांगितलं अरे बाबा ते एक सिद्ध महात्मा होते आणि ते पावशेर तूप तू जरी नाही दिलं तरी खाऊन गेलेले आहेत म्हणले ते. म्हणजे कसं काय, त्यांनी ऐंशी पोळ्या खाल्ल्या याचा अर्थ त्या ऐंशी पोळ्या जे तूप लावलेलं होतं ते पावशेर होतं. एवढं कोणी खात असतं का? पण त्यांना त्या ऐंशी पोळ्यांशी घेणं नव्हतं, त्यांना पावशेर तुपाशी घेणं होतं आणि तेवढं पावशेर तूप खाऊन गेलं ते. तो देव का न देव. इथं तुकोबारायांना सुद्धा भोजना मागते तूप पावशेर. विद्यमान आमदार मान्य आशुतोष दादा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की धार्मिक कार्यामध्ये आणि चांगल्या प्रकारचं सहयोग आपला नेहमी राहत असतो. कोकमठाणच्या सप्ताहामध्ये खूप चांगल्या प्रकारचं योगदान आपण केलं. बेटावरही त्यांचं काही ना काही निमित्ताने योगदान राहत असतं. म्हणून मी माननीय आशुतोष दादांना आपल्या कार्यक्रमाला भेट दिल्याबद्दल धन्यवाद देईल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल.
आज या ठिकाणी
त्याला आवाज द्या.
श्री संत गोरोबाकाका यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने श्री ज्ञानेश्वरी पारायण व कीर्तन सोहळा गेले सात दिवस आपण आयोजित केलेला होता. या सोहळ्याची सांगता म्हणून आज या ठिकाणी हरिभक्त परायण रामगिरीजी महाराज या ठिकाणी कीर्तनची सेवा त्यांची झालेली. एकदम महत्त्वाचा दिवस आजचा आहे. मी या मंदिर कमिटीचे किंवा समस्त आपल्या समाजाचे आयोजक कमिटीचे मनापासून अभिनंदन करतो. तसेच महाराजांचे आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो का आपण या ठिकाणी कीर्तनासाठी वेळ दिला. याची सुरुवात आपण आज मिरवणुकीमधून केली आणि त्याची सांगता या कीर्तनाने महाराज करताय.
आपल्या सर्वांना या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण सर्वजण सहभागी झाल्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. पुण्यतिथी, जयंती आणि इतर आपण सर्व समाजामधले जे काही सार्वजनिक कार्यक्रम असतात किंवा समाजाला एकत्र आणण्याचं काम, एकत्र येण्याचं काम आपण सर्वजण करत असता. तर म्हणजे आपण कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांच्यापासून माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्यापासून माझ्यापर्यंत आपल्या सर्वांचं प्रेम आमच्या सर्वांवर राहिलेलं आहे आणि या प्रेमातून उतराई होणे शक्य नाही. ज्या ज्या वेळेस आपण कुठली गोष्ट मागणी करतात किंवा जी काही अपेक्षा ठेवतात ती पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. फक्त काही लोक आहे, समाजाने मागितलं तर त्यांना म्हणायचं का तुमचं मूठभर समाज आहे. काही लोक आहेत तशी, आणि समाजाला दुखवण्याचं आणि समाजाच्या काही अपेक्षा असल्या तिथं पूर्ण तर करायचं नाही, परंतु आपल्या सर्वांना त्या ठिकाणी अशा पद्धतीने बोलायचा प्रयत्न काही लोक करत असतात. तर ठीक आहे, आता त्या विषय सोडून देऊ, पण आपण सर्वजण आला त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो, महाराजांचे आभार मानतो. मी सर्वांना एवढंच सांगेल का आपल्या सर्वांची जी काही अपेक्षा या ठिकाणी माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. पाण्याची परिस्थिती आपल्या सर्वांना माहिती आहे शहरामध्ये काय आहे, आणि आपल्या पाच नंबर तलावाचं काम लवकर पूर्ण होतंय आणि आपल्या सर्वांना ज्या काही अडचणी या ठिकाणी भासवत आहेत त्या निश्चितपणाने त्याच्यामधून दूर होणार आहे. आणि म्हणून आपण जे काही आशीर्वाद मला दिले होते त्याच्या माध्यमातून ही पाणी पुरवठा योजना पूर्ण करू शकलो. तर आपल्या सर्वांची जी काही अपेक्षा आहे ही निश्चितपणाने पूर्ण होणार आहे. तसेच आपण विविध आता हे समाजाने पण याच्यामध्ये मोठे योगदान दिलेले आहे हे सभागृह होण्यामध्ये, आणि मी पण शासनाच्या वतीने त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि अजून दहा लाख अजून दहा लाख उपलब्ध करून दिलेले आहेत. याच्या बाजूला अजून एक सभागृह होऊ शकेल, तर त्यासाठी पण आपण थोडीफार आपली वर्गणी झाली, शासनाची वर्गणी, एक चांगल्या प्रकारचं आपल्या या ठिकाणी परिसरामध्ये एक सार्वजनिक कार्यक्रम कुठलाही असो, लग्न असो, वाढदिवस असो, साखरपुडा असो, काही पण या परिसरामध्ये होऊ शकेल, तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावे एवढी विनंती करतो. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
सोमवार दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस संत गोरोबा काका महाराजांची आज पुण्यतिथी आहे. तर या पुण्यतिथीनिमित्त मंदिरामध्ये पूर्ण सात दिवसाचा साप्ताहिक कार्यक्रम होता. काल मुलींनी रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि काल होम मिनिस्टरचा पण कार्यक्रम झाला रात्री संध्याकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत महिलांचा. आज सकाळी सकाळी नऊ ते बारा सर्व महिला व सर्व समाज बांधव यांची गोरोबा मंदिरापासून भव्य मिरवणूक निघाली होती. ती मिरवणूक आपला गोरोबा गोरोबानगर गोरोबानगरमधून निघलो गांधीनगर, गांधीनगरहून गुरुद्वारा रोड, गुरुद्वारा रोडहून शिवाजी शिवाजी पुतळ्याजवळ श्री संत गोरोबा काकांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर गांधी चौक तेथून सावरकर चौकातून कोर्ट रोडने परत गो गोरोबा मंदिरात आले. दुपारी दुपारी दोन वाजता महंत सरलाबेट रामगिरी महाराज यांचे आत्ताच कीर्तन संपलेले आहे आणि आता ज महाप्रसादाचा कार्यक्रम चालू झाला आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार सहा पाच एकोणावीसशे चौऱ्याऐंशी रोजी सहकार महर्षी माननीय श्री शंकररावजी कोल्हे यांच्या शुभ हस्ते व श्री विठ्ठलराव पांडुरंग गायकवाड गायकवाड परिवार व गोरे परिवाराच्या यांच्यात मोठं योगदान होतं व आज योगायोगाने सहा पाच दोन हजार चोवीस रोजीच श्री संत गोरोबा काकांची पुण्यतिथी आलेली आहे. एकोणचाळीस वर्ष आज पूर्ण झालेली आहे. उद्या पुढील पुढील चाळीसावे वर्ष राहील आणि इथून पुढे असाच भव्य कार्यक्रम श्री गोरोबा काकाच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही साजरा करीत राहणार आहे परंपरेनुसार. आणि काल कुंभश्री महिला मंडळ एक कुंभार समाजाचं कुंभश्री महिला मंडळ स्थापन करून महिलांचा पण एक मोठा ग्रुप तयार झालेला आहे. महिला मंडळाच्या वतीने त्यांनी काल होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला व मिरवणुकीमध्ये मोठा सहभाग घेऊन आणि रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्यामुळे मी ह्या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये सर्व समाज बांधव इतके भारावून गेलेले आहे की असेच कार्यक्रम इथून पुढे पण करत राहा असं सर्व समाज बांधव महिलांनी व पुरुषांनी लहान थोर मंडळींनी आम्हाला सांगितलं आहे. इथून पुढे असेच गोरोबा काका मंदिरामध्ये कार्यक्रम होत असणार आहे.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.